तर पुण्यातली बातमी आहे. Pune शहरातील 5 पैकी 3 गुईलेन बॅरेचे रुग्ण असल्याची पुष्टी करण्यात आली आहे. पुण्यातील विविध रुग्णालयातील 24 पैकी 5 Pune महानगरपालिकेच्या हद्दीतले आहेत. Pune महानगरपालिकेच्या हद्दीतले असलेल्या रुग्णांवर रुग्णालयात सध्या उपचारही केले जात आहेत. 3 रुग्णांना गुईलेन बॅरे असल्याची पुष्टी झाली आहे, परंतु बाकी 2 रुग्णांचा अहवाल अजूनही प्रतीक्षेत आहे. NIV कडून पुढच्या 2 दिवसात हा अहवाल दिला जाईल. तर गुईलेन सिंड्रोम म्हणजे काय आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुईलेन बॅरे सिंड्रोम हा एक दुर्मिळ आजार आहे. 1 लाख व्यक्तींमध्ये एकालाच हा आजार होतो. निदानासाठी खरं तर चेतासंस्था आणि स्पायनल फ्लुइडच्या चाचण्याही केल्या जातात. प्लाझ्मा एक्सचेंज सारख्या उपचारांमुळे रुग्णाला मदत मिळू शकते. तर 20% रुग्णांना 6 महिन्यानंतरही अडचणी येतात. पुण्यातील गुईलेन बॅरे सिंड्रोम असलेल्या रुग्णांमध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी या नावाचा बॅक्टेरिया आढळून आलाय. ज्या रुग्णांना पॅरालिसिस अटॅक येऊन गेलाय त्यांच्यामध्येच हा बॅक्टेरिया आढळून आलाय. तर त्यासोबत पोटाचा संसर्ग देखील या रुग्णांना असल्याचं कळतंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत या बॅक्टेरिया संदर्भातली माहिती. तर कॅम्पिलिओबॅक्टर जेनुनी बॅक्टेरिया हा बॅक्टेरियाचा एक प्रकार आहे. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी बॅक्टेरियामुळे गुईलेन बॅरे सिंड्रोमचा संसर्ग अधिक गंभीर होतो. दूषित अन्न, दूषित पाणी, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अर्धवट शिजवलेल्या मांसापासून हा बॅक्टेरिया पसरत असतो. रोगप्रतिकारक शक्तीवर बॅक्टेरियाचा परिणाम होतो. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी बॅक्टेरियाचा रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम झाला तर अर्धांगवायूसारख्या रोगाचीही भीती बळावते. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी हा प्राण्यांच्या विष्ठेतूनही पसरतो. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी संसर्गजन्य नसल्याचं सांगितलं जात आहे.